एकी हेच बळ, मुरलीधरांना मोहोळ. माननीय श्री मुरलीधरांना मोहोळ यांच्या विशेष उपस्थितीत स्नेहमेळावा. आप्पासाहेब रेणुसे आप्तेष्ट व मित्रपरिवार यांच्या वतीने आयोजित स्नेहमेळाव्याला मोठ्या संख्येने मान्यवरांची उपस्थिती. या स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने शिवाजीराव रेणुसे, प्रसिद्ध वस्ताद नरहरी चोरगे व उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते मुरलीधरांना मोहोळ यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या प्रसंगी आमदार भीमरावांना तापकीर, दीपक भाऊ मानकर, आप्पासाहेब रेणुसे, पंकज महाराज गावडे, शंकरशेठ जगताप, बाबा मिसाळ, विजयशेठ जगताप, अजय खेडेकर, राजेंद्र शिळमकर, महेश वाबळे, अशोक इनपुरे, व्यंकोजी खोपडे, रोहिदास उंदरे, दत्ता सागरे, अभयशेठ मांढरे, दिलीप काळोखे यांच्यासह आप्पासाहेब रेणुसे मित्रपरिवार उपस्थित होता. एकीच्या बळानेच आपण कोणत्याही क्षेत्रात परिस्थितीवरती मात करून यश मिळवू शकतो. यापुढे एक कुटुंब या भावनेने सर्वांनी एकत्र काम करणे महत्त्वाचे ठरणार असले सांगतानाच मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी सर्वांशी अतिशय आत्मीयतेने व आपुलकीच्या भावनेने संवाद साधला. भाषाप्रभू पंकज महाराज गावडे, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष दीपक भाऊ मानकर, पिंपरी चिंचवड भाजपा शहराध्यक्ष शंकरशेठ जगताप यांनी मनोगत व्यक्त करताना मोहोळ यांनी राजकीय, सामाजिक तसेच सर्व क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याचे कौतुक केले. तसेच कोरोनाच्या काळातील योगदान सर्वश्रेष्ठ ठरले असल्याचे सांगितले. युवराज रेणुसे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. तसेच जितेंद्र भुरुक व दीपक भाऊ मानकर यांच्या सदाबहार गीताने कार्यक्रमात.